25वा वर्धापन दिन आपण साजरा करतोय आणि या 25व्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने आपण धामणी गोळवलीमधील सर्व गणेश भक्तांनी या ठिकाणी 2 दिवसांच्या या भव्य दिव्य अशा भरगच्च कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. त्यापैकी कालचा पहिला दिवस आपण गणेश याग या धार्मिक विधींचं आयोजन करून पहिला दिवस आपण साजरा केला आणि त्यानंतर कालच्या रात्री आपण करमणुकीचा कार्यक्रम म्हणून आपल्याच गावचे कोकणचे सुप्रसिद्ध नमन मंडळ, ज्यांनी गेल्या वर्षी याच संगम गणेश मंदिराच्या भव्य रंगमंचावर आपल्या शुभारंभाचा पहिला प्रयोग यशस्वी करून आपल्या पदार्पणाचे ते पहिले पाऊल ठेवले, त्यांचे ते पहिले पाऊल वाघाच्या पावलासारखे मागे ठसे उमटवून जाणारे पुढचे पाऊल होते. आणि म्हणूनच मला असं वाटतंय की त्यांच्या या उमटलेल्या ठशांमधून त्यांनी बहुधा अप्रत्यक्षपणे आपणाला एक संदेश दिला असावा किंवा शब्द दिला असावा, आणि तो म्हणजे मी पुन्हा येईन. आणि त्याप्रमाणे ते पुन्हा आले, त्यांनी दिलेला शब्द पाळला आणि आले ते सुद्धा असे की एका नव्या उमेदीने, नव्या उत्साहाने आणि नव्या आत्मविश्वासाने. अर्थातच त्यांचा हा आत्मविश्वास होता तो म्हणजे नुकताच त्यांनी मुंबईचा दौरा करून दादरमधील छत्रपती शिवाजी मंदिरच्या भव्य रंगमंचावर आपला प्रयोग हाऊसफुल करून काल त्यांनी या ठिकाणी आपली जी कला सादर केली त्याबद्दल मी आपल्या हौशी कलाकार नमन मंडळाचे आपल्या सर्वांच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि त्याचबरोबर त्यांच्या या हाऊसफुल प्रयोगांची मालिका लवकरच सेंचुरी पूर्ण करेल अशी संगम गणेश महाराजांच्या चरणी प्रार्थना करून त्यांना शुभेच्छा देतो. अशा पद्धतीने आपण कालचा पहिला दिवस साजरा केला आणि त्यानंतर आजचा हा दुसरा दिवस अर्थातच माघी गणेश जयंती, श्रींचा जन्मोत्सव सोहळा आपण साजरा करतोय. या जन्मोत्सव सोहळ्याच्या निमित्ताने आपण सकाळी सत्यविनायक पूजा, जन्मोत्सवाचे कीर्तन आणि त्यानंतर पालखी प्रदक्षिणा सोहळा आपण साजरा करतोय. आपण आपल्या प्रथेप्रमाणे पालखी सोहळ्यानंतर आपण पालखी देवळात घेऊन जात असतो. त्या ठिकाणी आपली महाआरती होते. महाआरतीनंतर आपण